घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
पुणे शहर आहे माझ्याकडे. आपल्याकडे पुणे शहरामध्ये म्हणजे कार्यक्षेत्र माझं पुणे मनपा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे. आपल्या ह्या दोन महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 25,000 सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये अपार्टमेंट्स पण आहेत. अपार्टमेंटसाठी आपला वेगळा कायदा आहे, महाराष्ट्र अपार्टमेंट ॲक्ट आहे आणि हाऊसिंग सोसायट्यांसाठी महाराष्ट्र कॉपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट आहे. 25,000 ज्या संस्था आपल्याकडे रजिस्टर झालेल्या आहेत, त्याच्यापैकी 23,000 गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत आणि 2,000 इतर प्रकारच्या संस्था आहेत. मेजर आपल्याकडे शहरामध्ये जे काम आहे ते काम आपलं हाऊसिंग सोसायटी जे आहे त्यांच्या संदर्भामध्ये आहे. आपल्याकडे आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सहा डेप्युटी रजिस्ट्रारचे कार्यालय आहेत. त्यांना आपण पुणे शहर 1, 2, 3, 4, 5, 6 उपनिबंधक असं आपण त्यांना संबोधतो. वार्डवाईज त्यांच्याकडे कार्यक्षेत्र दिलेलं आहे. उपनिबंधकाचं बेसिकली काम सहकारी गृहनिर्माण संस्थांची नोंदणी करणे आणि त्यांच्या सभासदांच्या संदर्भामध्ये थकबाकीचा विषय असेल, मेंबरशिपचा विषय असेल, तक्रारीचा विषय असेल, मॅनेजमेंटबद्दल जर काही तक्रारी असेल तर त्या विषयाच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून कारवाई करण्यात येते. डिस्ट्रिक्ट लेवलवर DDR म्हणून माझ्याकडे मानीव हस्तांतरण जे आहे की ज्याच्यावर आपली बिल्डिंग किंवा हाऊसिंग सोसायटीची इमारत उभी आहे, ती जागा 20 वर्ष, 25 वर्ष झालेलं असले तरी सुद्धा ती जागा अजूनही त्या जमीन मालकाच्या किंवा विकासकाच्याच नावाने असते. तर त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये मोफा अधिनियम आहे, Maharashtra Apartment Maharashtra Ownership Flat Owner Act आहे. त्याच्या अंतर्गत आपण मानीव हस्तांतरण करून देतो. त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे आतापर्यंत आपण मागच्या वर्षी एक 600 आपण मानीव हस्तांतरणाचे ऑर्डर्स केलेले आहेत आणि जवळजवळ 500 आपण त्याचे दस्त नोंदवलेले आहेत. आणि जे बिल्डर गृहनिर्माण सहकारी संस्था नोंदवून देत नाही विदिन 4 मंथ्समध्ये, 51% सदनिका जर त्याच्या विक्री झालेल्या असेल तर त्याने हाऊसिंग सोसायटी रजिस्टर करून द्यायला पाहिजे. ती जर केली नसेल तर ते नॉन कॉपरेशनमध्ये ती संस्था आपल्याकडे अर्ज करते, आपण हिअरिंगची नोटीस देतो आणि त्याच्यानुसार ती संस्था नोंदणी करण्याचा आपण हे करतो. आणि हस्तांतरणाच्या अनुषंगाने एक सांगायचं आहे की आपण 99.9% आपण संस्थेच्या बाजूने निर्णय देतो, कारण तो वेलफेअर ॲक्ट आहे. <clears throat> त्याच्यामुळे ते संस्थेच्या बाजूने ती जमीन कशी होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आणि पुण्यामध्ये आपल्याला राज्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद जो मिळतोय तो आपल्याला पुणे शहरामधून मिळतोय आपल्याला.
आणि त्याच्यामुळे इथं जागरूकता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वर्कशॉप आयोजित केलेले आहे. आतापर्यंत आम्ही 6 ते 7 वर्कशॉप आयोजित केलेले आहे. वेगवेगळ्या वार्डमध्ये आम्ही हाऊसिंग फेडरेशनच्या मदतीने त्यांचे प्रतिनिधी आणि गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी आणि काही स्थानिक लोकप्रतिनिधी वगैरे यांना बोलून त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यावर आम्ही प्रयत्न करतोय. कायदेशीर मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतोय. मॅक्झिमम त्यांचे जे इश्यूज असतात हाऊसिंग सोसायटीमध्ये, जे तक्रारीचे जे स्वरूप आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्याचं कारण बेसिकली तो थोडासा इगोचा इश्यू असतो संस्थेमध्ये आणि त्याला हँडल करताना अत्यंत समजूतदारपणाने त्यांना त्या सगळ्या गोष्टी समजून सांगावं लागतात. परंतु निश्चितपणे आपण आपलं काम जे आहे हे दोन्ही वे आहे. निबंधक म्हणून पण काम करायचं आहे. ज्या संस्थांमध्ये काही फ्रॉड झाला, भ्रष्टाचार झाला असेल तिथं कलम 83 अंतर्गत कारवाई करणे, कलम 88 अंतर्गत कारवाई करणे, क्रिमिनल ऑफेन्स अफरातफर झाली असेल तर आपण फौजदारी कारवाई करतो. मागे आपण एक 5-6 महिन्यापूर्वी एक हाऊसिंग सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. अशा प्रकारचं कामकाज आमच्याकडून चालू राहतं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये आणखीन पुढे पुढे पण आम्ही एक आमचं कॅलेंडर तयार केलेलं आहे की आम्ही कोणत्या महिन्यामध्ये कोणता कार्यक्रम घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचं एक नियोजन आमच्यातर्फे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून युनोने जे घोषित केलेलं आहे आणि त्याचं जे बोधवाक्य आहे की आपल्याला बेटर सोसायटी बिल्ड करायची आहे, त्याच्या अनुषंगाने सर्व डिपार्टमेंटच्या मदतीने आपण हे प्रयत्न करतोय. हाऊसिंग फेडरेशनची आम्हाला त्याच्यामध्ये चांगली मदत होते. आणि हा जो 22 आणि 23 तारखेचा कार्यक्रम आहे याची आपण कृपया प्रसिद्धी जर दिली आणि सर्व गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी उपस्थित राहिले तर सभासद असतील किंवा पदाधिकारी असतील यांच्या साठी ते निश्चितच त्याचा फायदा होईल, त्यांना दैनंदिन कामकाजामध्येही होईल आणि नवीन टेक्नॉलॉजीचे बदल होते, एन्व्हायरमेंटचे जे इश्यूज आहेत, पार्किंगचे जे इश्यूज आहेत, नंतर आपल्याकडे मागे आता पाळीव जनावरांच्या संदर्भामध्ये एक इश्यू एक महिनाभरापूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजलेला होता.
कुत्री, 350 कुत्री एका फ्लॅटमध्ये होती किंवा मांजरा अकोला घेतली.
तर ते ॲनिमल वेलफेअर बोर्डच्या अनुषंगाने जे परिपत्रक आलेलं आहे ते आपण सर्व संस्थांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की जबाबदारी दोघांवर पण कशी आहे, पेट म्हणजे पाळीव प्राण्यांचे जे पालक आहेत त्यांच्यावर पण काय जबाबदारी आहे आणि गृहनिर्माण संस्थांना पण कशा प्रकारचं आहे, त्याप्रमाणे आपण वेळोवेळी जे काही इश्यूज तयार होतात, नवीन नवीन इश्यू येतात. एक नागरिकीकरण मोठ्या प्रमाणात होतंय, समाजाचं सगळं प्रतिनिधित्व आपल्याला हाऊसिंग सोसायटीमध्ये दिसतंय, सगळ्या प्रकारचे लोक दिसतात आहे, चांगल्या लोकांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. थोडे बहुत त्यांच्या तक्रारी असतात, परंतु ठीक आहे, त्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय तेवढं जास्तीत जास्त समाधान करायचं.
मोर्चावर काढला.
किती प्रकरण होतात किंवा किती आपल्या डोळ्यासमोर आहे?
नाही, आपल्याकडे टोटल 25,000 संस्था आहेत, म्हणजे 23,000 गृहनिर्माण संस्था आहेत. त्याच्यापैकी आतापर्यंत आपण 6,000 ते 7,000 संस्थांमध्ये डीम करण्याची आपण प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. दरवर्षी आपल्याकडे नव्याने 1000 संस्थांची नोंदणी होते आणि आपण 400, 600 ते 700, किती प्रयत्न केला तरी 700 संस्थांचं आपण डीम कन्व्हेन्स करतो आहोत. डीम कन्व्हेन्स करत असताना ते महसुली काम असल्यामुळे आणि त्याच्या जमिनीच्या क्षेत्रफळाच्या संदर्भामध्ये आपण मालकी हक्क हस्तांतरित करत असल्यामुळे आपल्याला सर्वांना नॅचरल जस्टिस प्रमाणे संधी द्यावी लागते. जमीन मालकाचे विषय असतात. जमीन मालक सातबारा प्रॉपर्टीवर ज्यांचे नाव आहे ते जमीन मालक, विकासक या सर्वांना आपल्याला पक्षकार करावा लागतो. पक्षकार केल्यानंतर त्यांची सुनावणी होते आपल्याकडे. त्यांचे जे काही विषय असेल ते विषय आपण ऐकून घेतो. कारण माझी जी ऑर्डर आहे, TDRची जी ऑर्डर आहे, ती डायरेक्ट हायकोर्टामध्ये चॅलेंज होत राहते. म्हणजे मध्ये कुठे मिनिस्टर साहेबांकडे नाही किंवा माझे वरिष्ठ जे आहे जॉईंट रजिस्ट्रार साहेब वगैरे त्यांच्याकडे, त्याला डायरेक्ट हायकोर्टामध्ये दिलेली आहे. त्याचं वेलफेअर ऍक्टचा उद्देश तोच होता की कोणी उठून कुठे अपील करून त्याच्यामध्ये वेळ काढूपणा करू नये म्हणून डायरेक्ट हायकोर्टामध्ये दिलेला आहे. आपण जो प्रश्न केलेला आहे की अशी किती प्रकरणं आलेली आहेत, तर याच्यामध्ये संस्थांमध्ये ती आपण जागृती करायचा प्रयत्न करतोय की तुमची एकदा सोसायटी रजिस्टर झाली, संस्था एकदा रजिस्टर झाली तुम्ही की विदिन 4 मंथ तुम्ही आमच्याकडे प्रपोजल दाखल करायचे आहे. आणि ते प्रपोजल दाखल करण्यामध्ये खूप मोठे काही कागद लागत नाहीये त्याच्यामध्ये. फक्त आपल्याला पहिले एक बिल्डरला नोटीस पाठवायची आहे, नंबर 1. नंबर 2, आपले इमारत ज्या भूखंडावर उभी आहे त्याचा सर्वे नंबर, CTS number, त्याचं प्रॉपर्टी कार्ड असेल तर प्रॉपर्टी कार्डचा उतारा किंवा सातबारा असेल तर सातबाराचा उतारा, या दोन गोष्टी. तिसरा, तुमचा लेटेस्ट मंजूर नकाशा जो आहे, महानगरपालिकेतून जो बांधकामाचा मंजूर नकाशा लेटेस्ट आहे तो एक घ्यायचा आहे. आणि 1, 2, 3 हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या सभासदांची एक यादी जी आहे ती तुम्ही तयार करायची आहे. डेव्हलपमेंट अग्रीमेंट एक दोनच मिनिटात, एक आठच कागद येते.
आपली दुसरी
डेव्हलपमेंट अग्रीमेंटची कॉपी तेवढे एक करायची आहे आणि एक फ्लॅटची परचेसचं जे डॉक्युमेंट आहे ते एवढंच. एवढे डॉक्युमेंट्स तयार करून 2000 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही आमच्याकडे ते प्रपोजल दाखल करायचे. जागृती हीच करायची आपल्याला की संस्था रजिस्टर झाल्यानंतर 4 महिन्याच्या आत तुम्ही आमच्याकडे यायचं आहे. बिल्डर टाळाटाळ करणार आहे हे आपल्याला 100% माहिती आहे, कारण त्याच्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये काही रिवाईज करणं आहे, प्लॅन चेंज करणं आहे, TDR विकत घेणं आहे, नवीन UDPCR rule जे आहे त्याचा काहीतरी उपयोग करायचा आहे. त्याच्यामुळे संस्था आपल्याकडे पोहोचल्या पाहिजे याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रपोजल करतो.
त्यांना त्या अम्युनिटीचा गैरफायदा घेतात, जे टॅक्स ते द्यायचे नसतात काढायचं असतं TDR.
हा, हा.
त्यासाठी करतो.
हे तिन्ही
पूर्वी कार्यकारी अभियंता, घनकचरा व्यवस्थापन. आता श्यामलाताईंनी ऑलरेडी महापालिकेचं काम आणि बाकी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. तर आता यावेळी सुद्धा आपलं जे स्वच्छ सर्वेक्षण चालू आहे त्याची 2024ला रिड्यूस, रियूज आणि रिसायकल अशी 3Rची संकल्पना आहे. त्यामध्ये कसं आहे की मेन म्हणजे आपण सगळं कचऱ्याचा कमी वापर करणे, पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण अशी ही संकल्पना आहे. आणि आता सध्या महापालिकेमार्फत जो दररोज शहरात जवळजवळ 2300 मेट्रिक टन कचरा निर्माण होतो, ओला आणि सुका, त्याचं पूर्णपणे आपल्याकडे सगळे डिसेंट्रलाइज पद्धतीने प्रकल्प असून त्यांचं कुठेही डम्पिंग न करता शास्त्रोक्त पद्धतीने आपण कचरा प्रक्रिया करून त्याचे विल्हेवाट लावत असतो. तर आता महापालिकेमार्फत घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत जे काही सहकार्य लागेल हे संस्थेसाठी ते आम्ही नक्कीच देऊ आणि आपल्या
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.